तर तुमचं gavran viral या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण आहोत अ, bhanwad गावामध्ये. bhanwad गाव म्हणजे आपलं दिंडोरी तालुक्यातलं bhanwad गाव. तर तिथं दर शनिवारी बाजार भरतो. तर मग त्या बाजारात आपण आलेलो, पण मग ह्या वेळेचा बाजार थोडा वेगळा आहे, विशेष आहे थोडा तसं पाहिलं तर, कारण की यावेळेस अ, म्हणजे आपलं सोमवारी पोळा आहे. तर मग पोळ्यामुळं बाजार तुम्ही बघितला तर मग पूर्ण असा भरलेला वाटतो. म्हणजे तुम्ही बघितलं तर अ, आजूबाजूचे शेतकरी असतील किंवा मग अ, ग्रामीण भागातले लोक असतील, तर मग ते सर्व या पोळ्या सणासाठी जे आपलं वेगवेगळे साहित्य असतं, तर मग ते घेण्यासाठी आज इथं आलेले आहेत. तर मग आपण अ, बघूया गावात अ, ब- तुम्हाला पूर्ण बाजार दाखवतो मी आणि अ, वेगवेगळे दुकानं पण भरपूर आलेले आहेत, ते पण दाखवतो.
ती शंभर रुपये जोडी, हे पन्नासचे पाच, हे पन्नास रुपये जोडी, तीस रुपये जोडी.
तो लागेल तो घ्या, हा लागला हा घ्या. हे नाक आहे, हे ओ खाली ओढलं का निघून येईल मुदनीला, असं त्याची नाही काळजी करायची.
काका, नाव काय तुमचं?
अल्ताफ मनियार, खेडगाव.
हं, खेडगाववरून आले का तुम्ही?
हो,
तर मग अ, कधीपासून तुम्ही हे करताय?
आम्ही आज तीस वर्षापासून बिझनेस करतो. तीस ते पस्तीस वर्ष झाले, जुनी पिढी आहे आमची बनवायची.
हां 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 आणि मटेरियल वगैरे कुठून आणता वगैरे पण?
हे हे आम्ही कच्चं मटेरियल, रॉ मटेरियल आणतो, ते बनवून घेतो कारागीर बसून, काही स्वतः आम्ही बनवतो आणि मग जे आहे छोटे मोठे दुकानदार त्यांना तो माल आम्ही सेल करतो.
हं, हां हं, हं. हां, डिस्ट्रीब्यूट करता तुम्ही इथं.
मग हो, डिस्ट्रीब्युटर. मग त्यानंतर ते लोक बाहेर विकतात ते.
हां
मग जो बाहेर शिल्लक असतो तो आम्ही आठ दिवसात तो माल आम्ही विकतो.
हां हां हं. विकतो. हां हां
तर असं तुमची रुची का बरं आली?
हे अशी त्या त्या टायमाला आपल्या भागात, ग्रामीण भागामध्ये बैलांचं प्रमाण जास्त होतं, त्यावेळेस शेती बैलांची होती.
हं, हं.
आता द्राक्ष बाग निघाल्यामुळं ट्रॅक्टरची शेती आली, त्याच्यामुळं या धंद्याला मान्यता कमी झाली आहे.
कमी आहे.
तरी लोकांकडं गाय असतात, वासरू गाय, त्याच्याकरता लोक ते मटेरियल घेतातच.
हां हां हं, हं, हं,
त्यामुळं ते ही पिढी चालतच राहील. हा पोळा हा बंद पडणारच नाही.
हं,
जोपर्यंत गाय बैल आहे तोपर्यंत हे चालत राहणार. फक्त बैलांचं प्रमाण कमी झालेलं आहे, त्यामुळं हा व्यवसाय चालतो.
हं, हं. पण मग आता थोडंसं धंद्यावर पण परिणाम होतो का मग त्या पहिल्यापेक्षा?
हो, धंद्यावर तर परिणाम झालेच आहे ना. बैल कमी झाल्यामुळे धंद्यावर झालेला आहे.
हां हां हं, हां हां
आम्ही असतात त्या कारागीरकडून आम्ही हे रॉ मटेरियल आणून बनवून घेतो.
बनवून घेता. हां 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 आणि तुम्ही प्रॉपर कुठले येऊन?
आम्ही खेडगावचे, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक.
खेडगावचे. हां हां दुकान दुकानाचं नाव काय आहे तिकडं ते?
तिथं आमचं शबाना फर्निचर म्हणून आहे आणि शबाना पोळा म्हणून आहे.
हं, हं. हां हां हां
हां, तर त्या मालानं आम्ही त्या नावानं हे बनवतो आणि दुकानदारांना सेल करतो.
सेल करता. Okay okay okay.
हे पोळ्याच्या सहा महिने अगोदर आम्ही बनवायचं काम चालू करतो.
हां हां बरोबर.
कच्चं मटेरियल आणून मग पोळ्याच्या आठ पंधरा दिवस आधी ते आम्ही दुकानदारांना देतो. शेवटचे जे चार पाच दिवस राहतात ते आम्ही सेल करतो.
Okay okay.
तर काकांनी चांगल्या प्रकारे माहिती दिली आपल्याला बैलपोळ्याविषयी किंवा मग ते कधीपासून त्या धंद्यामध्ये आहे ते पण त्यांनी चांगल्या प्रकारे सांगितलेलं आपल्याला. आणि आपण आता पुढे चाललो आहे तर बघू शकता आपण म्हणजे किती दुकानं आलेले आहेत, म्हणजे सर्व सजावटीचे साहित्य आहेत. म्हणजे एकच दिवस येतो हा वर्षातून, पण मग एक दिवस बैलांचं कौतुक केलं जातं आणि पूर्ण रंगरो रंगोटी केलेली जाते. तसंच आम्ही पुढे पुढे जाता जाता सगळीकडं बघितले, सगळीकडं म्हणजे पूर्ण बैलपोळ्याचंच साहित्य, सर्व पोळ्याचं नवीन नवीन साहित्य लोक खरेदी करण्यासाठी पण भरपूर आलेले आहेत. आणि तसं बघितलं तर अजून तर गर्दी कमीच आहे, अजून तरी लोक आलेले नाही, कारण की आता सकाळचे दहा साडेदहा वाजलेले आहेत.
हे काय म्हटलं, हे काय करायचं दरवाजाला?
पोळ्याला दरवाजाला बांधत नाही तर मग देवाऱ्याचं देव राहतंय आपल्या तिथं बांधत.
हां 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 तिथं वगैरे बांधव. हां हां बरोबर बरोबर.
इथं बघू शकता आपण बैलांच्या गळ्यामध्ये जे घुंगरू वगैरे अडकवतात त्याचे, आणि आजोबा पण काहीतरी खरेदी करू राहिले तिथं. म्हणजे शेतकरी वर्गातील सर्व म्हणजे शेत शेतकरी मित्र सर्व काही ते नवीन नवीन वस्तू घेण्यासाठी म्हणजे आपल्या बैलाला सजवण्यासाठी भरपूर काही खरेदी करून घेऊन जातात. आणि दिवसभर मस्तपैकी बैलांना सजून वगैरे कलर वगैरे लावून हे सर्व कलरचे डबे सर्व त्यांच्या शिंगांना रंगोरी रंगोटी करण्यासाठी आणि दुसरे गेरू वगैरे भरपूर भरपूर सारं साहित्य घेऊन जातात. आणि संध्याकाळी मस्तपैकी ते पूर्ण सजून वगैरे झालं म्हणजे सकाळी बैलांना धुवून वगैरे त्यांचं पूर्ण शिंग वगैरे असे साळून त्यांना ऑइल पेंट कलरच्या डब्या राहतात, ते कलर वगैरे देऊन जो जो तो प्रत्येक वेगवेगळ्या प्रकारचे कलर देऊन ते सजवता. आणि संध्याकाळी मस्तपैकी मंदिरासमोर म्हणजे गावातलं आपलं मंदिर असतं तिथे मंदिरासमोर नेऊन त्यांची पूजा वगैरे करता आणि तिथं वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम वगैरे करता.
सर्व कवर होतं बा, नाही पण आहे का नाही?
आता तुम्ही बघू शकता थोडी थोडी गर्दी वाढायला लागलेली आहे. आणि
चला.
बैल पोळा सण म्हणजे हा वर्षातून एकदाच येणारा सण आहे आणि तो त्याच दिवशी बैलांची म्हणजे असं ते कौतुक केलं जातं का वर्षभर ते शेतीमध्ये राबतात. आता भरपूर ठिकाणी तसं बघितलं तर बैल वगैरे कमी झालेले, म्हणजे ग्रामीण भागामध्ये दिसतील तुम्हाला, पण मग म्हणजे जास्त एवढे पण दिसत नाही, कारण की सर्व ट्रॅक्टर वगैरे आलेले आहे, त्याच्यामुळं मग बैलांची संख्या ही कमी झालेली आहे. म्हणजे शेतीमध्ये शक्यतो जास्त बैल वगैरे दिसत नाही. तर पुढे आम्ही खाऊगल्लीमध्ये गेलो आणि तिथे बघितले वेगवेगळे पदार्थ होते, जसे जिलेबी, लाडू, दहीवडे, पत्ते आणि गोडीशेव असे भरपूर सारे पदार्थ होते.
एक नाही का?
तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडलाच असेल अशी आशा करतो आणि कृपया मित्रांनो, तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ अजून बघायचे असतील तर मग आपल्या चॅनलवर भरपूर सारे व्हिडिओ आहेत, तर कृपया ते पण चेक करा आणि व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आमच्या gavran viral ला सबस्क्राईब करायला विसरू नका.